जामनेर नगरपालिकेची निवडणूक रणधुमाळी सुरू झाली आहे. 10 तारखेपासून उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. कोणत्या प्रभागात कोण उमेदवार असेल, नगराध्यक्षपदाचा उमेदवार कोण असेल ही चर्चा आहेच, पण त्याचबरोबर एक वेगळी चर्चा जामनेर शहरात ऐकावयाला मिळत आहे. ज्या विरोधकांची मतदारांना आणि त्यांच्या पक्षांना उत्सुकता आहे ते विरोधक अद्याप पावेतो समोर का आले नाहीत? निवडणुकीत त्यांचा सहभाग असेल किंवा नाही, का पडद्यामागून ते हालचाल करतील, याची कोणतीही सुस्पष्ट कल्पना त्यांच्या कार्यकर्त्यांना अद्याप मिळालेली नाही. ज्या विरोधकांनी यापूर्वीच्या नगरपालिका निवडणुकीत रणसंग्राम गाजविले होते, विधानसभा निवडणुकीत रणसंग्राम गाजविले, ते आज पडद्याआड का आहेत? ये सन्नाटा क्यों है भाई, असा प्रश्न प्रभागातील आणि शहरातील नागरिक विचारत आहेत. ही शांतता संघर्षाची शांतता तर नाही ना? येणाऱ्या काळात काय घडेल याची उत्सुकता सर्वच पक्षाच्या उमेदवारांना, नागरिकांना आणि मतदारांना लागून राहिली आहे. निवडणूक होणार, चुरशीची होणार यात शंकाच नाही, परंतु तो चेहरा जो रस्त्यावर येऊन सभा गाजवतो तो अद्याप पुढे का आला नाही? यामागची कारणं काहीही असोत, परंतु येत्या काही दिवसात निवडणुकीचा रणसंग्राम गाजेल यात शंकाच नाही. काही प्रभागात अजूनही शांतता आहे. मतदार बोलायला तयार नाहीत, कार्यकर्ते सुन्न आहेत, बोलत नाही.